वातावरण पाहू शकता, किती सुंदर वातावरण झालेलं आहे आणि बारीक बारीक पाऊस सुद्धा लागत आहे आणि संध्याकाळचे 7 वाजलेत, त्याच्यामुळे वातावरण खरंच खूप मस्त वाटते. पक्षी मला वाटते आपापल्या घरट्यात चाललेले आहेत, त्याच्यामुळे पक्ष्यांची किलबिलाट पण चालू आहे आणि अशा वातावरणामध्ये मस्त काहीतरी गरमागरम खायची इच्छा झाली आहे. तर चला आता आपण काहीतरी नवीन बनवूया. चला तर मंडळी, लेकाची फरमाईश आहे, मग पटकन काहीतरी बनवूया. आणि माझ्याकडे आता इकडे स्वीटकॉर्न आहेत, तर याचा आता मी काय बनवायचा विचार करते. तर मी एक कांदा घेतलेला आहे आणि उभा कापलेला आहे, पातळ उभा कापलेला आहे आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालणार आहे. आणि इकडे माझ्याकडे ओवा आहे, तर ओवासुद्धा मी हातावरती क्रश करून तो सुद्धा घालणार आहे. एक छोटा अर्धा चमचा मी घेतलेला आहे आणि ओवासुद्धा मी हातावरती क्रश करून घातलेला आहे. आणि आता इकडे मी चणा डाळीचं पीठ घेते, तर ते 2 चमचा, जे मोठी माझ्याकडे पळी आहे तर 2 पळीने 2 पळी घेते आणि तांदळाचं पीठ आहे ते मी 1 पळी घेते. म्हणजे तांदळाच्या पिठानं कसं होतं, कुरकुरीतपणा त्याचा राहतो. थोडं तुम्ही कमी जास्त केलं तरी काही हरकत नाही. आता मी इकडे चवीनुसार सेंधव मीठ घालते, एक अर्धा चमचा होईल एवढी मी हळद घालणार आहे, चिमूटभर हिंग घालणार आहे. तुम्हाला जर हवे असेल ना तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता, पण मी इकडे हिरवी मिरची नाही घालणार आहे, कारण माझ्या पृथ्वीला पण खायची आहेत आणि पृथ्वीच्या दाताखाली जर हिरवी मिरची आली तर तो ओरडेल. मग त्यासाठी मी लाल मिरची पावडर जी आहे किंवा तुम्ही साठवणीचा जो मसाला असतो तो सुद्धा घालू शकता. आणि मग छानसं आता हे हाताने मी पहिला मिक्स करून घेणार आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर मगच मी याच्यामध्ये हाताचा हफका जो असतो पाण्याचा, तर तो हफका मारूनच मी याच्यामध्ये आता पीठ मळणार आहे. तर बाहेर खूप छान असं वातावरण आहे आणि माझ्या पृथ्वीला असं गरमागरम काहीतरी खायचं आहे आणि मम्मा काहीतरी बनव ना, काहीतरी बनव ना. तर मी म्हटलं चला, फ्रीजमध्ये बघितलं तर दुसरं काहीच नव्हतं, तर माझ्याकडे हे कॉर्न होते आणि मग त्याच्यानुसार मग मी कांदा पण होता माझ्याकडे, तर म्हटलं चला आता आपलं कॉर्नपासून आपण हे पकोडे बनवूया आणि मस्त गरमागरम पृथ्वी माझा खाईल, तर याकरता मी असा प्लॅन केला. आणि छानसं बघा हे पीठ जे आहे ते छानसं बॅटर मी तयार केलेलं आहे. अजिबात मी पातळ केलेलं नाही किंवा अजिबात घट्ट नाही केलेलं आहे, अगदीच जास्त सैल केलेलं नाही आहे. मीडियम असं मी पीठ बघा हे तयार केलेलं आहे. अजिबात आपल्याला पातळ किंवा जास्त घट्ट करून नाही घ्यायचं, हलकं सैल करून घ्यायचं आहे आपल्याला पीठ हे. आणि गॅसवरती मी कढई तापत ठेवलेली आहे, तेल ओतलेलं आहे आणि तापत कढई तेल तापत आहे. आणि थोडासा हपका मारून मी परत हे 5 मिनटं ठेवणार आहे. आणि गॅसवरती जे कढईमध्ये तेल तापत ठेवले तर ते सुद्धा मी बारीक केलेलं आहे, कारण हलकं हलकं तेल पण तापेल आणि हे बॅटर जे आहे हे सुद्धा चांगलं 5 मिनटं भिजेल. तर बघा छान आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आणि या कॉर्नमध्ये मी कांदा घातला ना, तर यासाठी घातला तर कॉर्न कसे असतात ते अख्खे अख्खे दाणे असतात ना कॉर्नचे, तर तेलामध्ये घातल्यानंतर कदाचित ते कॉर्न आहेत ते उडू शकतात, फुटू शकतात, अंगावरती तेल येण्याची शक्यता आहे. म्हणून मग मी त्याच्यामध्ये कांदा घालायचा विचार केला. आणि आपले 5 मिनटं झालेले आहेत, तेलसुद्धा आपलं छानसं गरम झालेलं होतं. आणि छोटे छोटे मी आता याच्यामध्ये पकोडे सोडलेले आहेत. आणि हे पकोडे आहेत ना एकदम हलके फुलके तयार होतात आणि मस्त लागतात, खूप टेस्टी लागतात. पटकन तळून असे वरती येतात, म्हणजे ब्राऊन कलर होतो आणि पटकन वरती येतात. आणि माझ्या लेकाला माझ्या गरमागरम काहीतरी खायचं होतं, तर त्याची पण फरमाईश पूर्ण झाली. आणि काहीतरी वेगळं पकोडे आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बनवू शकतो. तर ह्या प्रकारचे पकोडेसुद्धा तुम्ही बनवून पहा. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही स्वतःसुद्धा बनवून पहा की हे पकोडे तुम्हालासुद्धा आवडतील. तर अशा पद्धतीने मी सगळे पकोडे बघा इकडे फ्राय करून घेत आहे. वातावरण खरंच 7, 7:15चं वातावरण आहे आणि खूप सुंदर वातावरण होतं. आणि मग पृथ्वीसाठी हे पकोडे माझे तयार झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. तर बघा किती सुंदर बघा कलर आलेला आहे पकोड्यांना आणि खायलासुद्धा खरंच अप्रतिम लागतात, टेस्टी लागतात. तुम्ही नक्की बनवून पहा. चला तर मग काळजी घ्या.